नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असलेल्या सर्व सुज्ञ पालकांना एक अ, नामी संधी आहे. येत्या रविवारी पाच मेला स्वामी विवेकानंद विद्यालय, जयभवानी नगर या ठिकाणी रायसिना फाउंडेशनच्या वतीने तीन वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंतच्या वयोगटातील सर्व मुलांसाठी, मुलींसाठी रायसिना फाउंडेशन म्हणजेच गोरशिकवाडी या सामाजिक संघटनेची एक शाखा असलेल्या रायसिना फाउंडेशनकडून एक सुवर्ण संधी आहे. आपल्या मुलांना शिल्पकला, चित्रकला, संगीत सर्व गोष्टींसंदर्भात माहिती मिळवण्यासाठी, इंटरेस्ट क्रिएट करण्यासाठी एक संधी आहे. त्याचबरोबर डॉक्टर प्रकाश आंबेकर यांच्या माध्यमातून भावनिक विकास मुलांचा कसा होतो त्या संदर्भात काही खेळ, ज्याला आपण the games for development of emotional intelligence असं म्हणतो, त्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज आहेत, त्याही आम्ही कंडक्ट करणार आहोत. आणि हे सगळं घडणार आहे दिनांक पाच मे दोन हजार चोवीस, विवेकानंद स्वामी विवेकानंद विद्यालय, जय भवानीनगर या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. त्याचबरोबर <clears throat> expert व्यक्ती प्राध्यापक मुरलीधर राठोड, त्याचबरोबर प्राध्यापक अमोल राठोड, जे की आंतरराष्ट्रीय दर्जाचे ड्रॉप रो बॉलचे खेळाडू आहेत, कबड्डीचे खेळाडू आहेत. असे अनेक खेळाडू जे ड्रॉप रो बॉलमध्ये जागतिक स्तरापर्यंत, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक होण्यापर्यंत जे गेलेले आहेत, अशा मुलांचं मार्गदर्शन आपल्या मुलांना, मुलींना मिळणार आहे. ड्रॉप रो बॉलचं एक प्रात्यक्षिक आपल्यासमोर त्या ग्राउंडवरती दाखवण्यात येणार आहे. या सगळ्या ॲक्टिव्हिटीज अगदी माफकमध्ये शंभर रुपयामध्ये, फक्त शंभर रुपयाचे रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे आणि ती लिंक तुम्हाला मी <clears throat> या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्या माध्यमातून आपल्याला आपल्या मुलांसाठी एक सुवर्ण संधी आहे. एक संडे सुट्टीमधला वाया न जाता आपल्या मुलांना त्यांच्या करिअरच्या संदर्भातील ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, त्यांचा जो इंटरेस्ट आहे, त्यांच्या ज्या हॉबीज आहेत, त्यांची जी ॲप्टिट्यूड आहे, त्या संदर्भात आपल्याला एक संधी आहे की आपण त्या मुलांचा विकास घडवून आणण्यामध्ये त्यांना मदत करू शकतो. तर आपण सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा यासाठी या व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर, त्याचबरोबर लिंक, या सगळ्या गोष्टी आम्ही लिंकमध्ये शे खाली शेअर करणार आहोत. गुगल लिंक आहे जी फॉर्म भरण्यासाठी, ती पण आपल्या सर्व नातेवाईकांकडे, त्याच आपल्या पाठवा असे मी करतो आणि आपली सर्व रजा घेतो. रायसिना फाउंडेशनच्या प्रोग्राम आहे संदर्भात माहिती हवी तर भवानीच्या श्रीरामच्या वरती रायसिना स्टडी.